तर जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. सकाळीच उठलो आता जमतम. आपला हा नाश्ता पाहून घ्या, एकदम सिंपल सरळ भिजू घातलेले चणे बस. आता हे खायचे आहे, हे खातो. आणि मंडळी आपल्या दिवसाची सुरुवात तर झालीच आहे. तुम्हाला बाकी बी गोष्टी दाखवतो, चला हो घ्या. टन्न झोपून आहे, याच्या दिवसात झाली सुरुवात. पण डोमा डोमा पाहते बा आपल्या इकडे फक्त काहीच. तर चला आणखी दाखवतो तुम्हाला आपल्या इकडे आजीबाई काय करू राहिल्या आपल्या गाईच. हे पण घ्या. हम्म हे नवीन लावलं आपल्या गाडीला आपण किचन. कसं वाटते सांगा कॉमेंटमध्ये तुम्ही. ह्या लाईट, हे आपला टेबल आहे म्हणा, जास्त काही नाही. दाखवतो तुम्हाला इकडे काय सुरू आहे. काय भाजी केली हो मा?
गोबीची गोबी.
हम्म तर गाई जी पाहून घ्या मंडळी, गोबीची भाजी बनवली आहे. अजून पोळ्या झाल्या का?
हा पोळ्या करतो.
हा पोळ्या करतो. उपास आहे का बाबाले?
हा
उपास आहे. तो मंडळी ये देखो मस्त बड्यापैकी स्वयंपाक झाला आहे. असा काही विषय आपण तर स्मार्ट आहे नाही, पण चला दाखव.
का काम हा काय मारलं
हा आणि तुला गोंडा धुतले ना अजून ठेवलेस तिथं ते,
हो तर काय गुंड झाकूही नाही का गुंड
मग काय आले एवढी घाई केली रिक्कामी? हं
कोण घातला पाजी आहे गुंडाई मध्ये मग घासू नाही का भरणे
हं तर मंडळी पाहून घ्या, आता हे स्वयंपाक करण, त्याच्यानंतर आपण जेवण बी करू. असा काही सीन आहे आपला. दूध पाजला का? पाजत आहे.
नाही.
आणि हे बघा ते मंगानी मांजर चढली होती इथं, मांजर.
हा
हे तर मंडळी हे आहे दूध, जे आपल्याला आता पाजायचं आहे का पिल्ल्याला आपल्या डोंबड्या.
मी तिकडे असं
तर चला त्यासाठी पहिले त्याचं सामान घेऊन घेऊ. त्याच्यासाठी पाजासाठी ते बोटी का काय बसते हे, याची गरजच पडते म्हणा. हे वाली चहा पित्तर याच्यात पहिलेच ऑलरेडी पाणी आहे भरलं, पाणी फेकून देतो. हे आले पाजायचं आले पाहून घ्या. हे दाखवल्यावर तर समजून जाते का आपल्याला काहीतरी भेटते बुवा. आता त्याच्यात आता आपण ते दूध भरून घेऊ. मग याला पाजू थोडंसं, तीन टाईम पाजा लागते मित्रांनो. काहून का विषय असा आहे का त्याची माय म्हणजे त्याची आई त्याला काही दूध पिऊ देत नाही. तर चला दाखवतो तुम्हाला. हे पाहून घ्या, हे दूध तर मंडळी हे पाहू शकता, हे दूध आता पूर्ण काढून हे वंगे खाली आहे, ह्याच्यात भरायचं आपल्याला पटकन पटकन.
कंट्रोलात गेलं.
हाव बाबा कंट्रोलमध्ये गेले. एक सेकंड गाईज. तर फायनली गाईज आपली ही बॉटल भरून झाली आहे रेडी. आता चला पाजून द्यावं त्याला, पाजून देतो माये.
ते ना पाहू.
चो गाईज चलो चला चला आता पाहून घ्या तो किती खुश होते, पाहून घ्या. डोबा कोणाला पाजवायच्या तिला याला. तर हे पाहू शकता फायनली याचा आता ते चालू आहे पिण्याची स्पीड टॉपची राहते म्हणा गाईस, पण चला असो करा लागते एवढं सारं त्यासाठी. जास्तीत जास्त तो कुचकेच देते. काय माहीत काय प्रॉब्लेम आहे त्याचा विचारायचा. तर आता ह्या पिऊ द्यायला. आणि बाकीचे बघा कसे सुसान झोपून राहिले बकऱ्या. याची तर काही स्पीडच नाही मारून राहिली म्हणा. गाईस तुमच्याकडे पण काही असे प्रॉब्लेम आहे काही बकऱ्या आहे का सांगा बरं कॉमेंटमध्ये, पाहू किती लोकांकडे आहे. तर फायनली अशी हे बॉटल झाली आहे संपली खतम. आता बिचाऱ्याचा तर कथा सहा लागेल त्याला काही वेळ. ओ गाईज मित्रमंडळी देखो यार, हे फुल पा किती जबरदस्त वाटते त्यासोबत. हे फक्त तुमच्यासाठी फॉलोअर्ससाठी आपल्या स्पेशल गुलाब. तो गाय चला आता हे ठेवून देतो, पाहू आता काय करायचं नाही. असाच आपला नॉर्मलचा दिवस असते. याच्यात काय आहे, ह्याच्यात काय आहे. तर मंडळी पाहू शकता स्पेशल हे आहे लसण, हे अद्रक, अद्रक हे गावरानी अद्रक होय, जे की आपल्या घरी, जे की आपल्या घरचं वाटते. हम्म चांगला स्मेल आहे शाई. ठेवून द्या इथं, हे दिसते आणलाय तर तो बाई खाली वाटते कोरफड लावा लागेल मित्रांनो. आता हे चांगला फेस मसाज करा लागेल, चिकना चोपडा दिसणं कोणा ना मग तू पाहू. पाणी वाणी तर भरू ना, तसं काही टेन्शन नाही म्हणा घरी आज, नाही तर ते बी राहिलं असतं. पाहून घ्या. चला बाहेर आपली गाडी.
ये मस्त बसला. ये आपली गड्डी देखो, स्मार्ट चिकनी. अच्छा गाइज माहोल है. और गाईज, कोणाला सोला खायचा असेल तर हे येऊन घ्या, तुमच्यासाठी खास आणून ठेवला आहे. ऐश ऐश करो, कॅश करो मित्र. तो गाईज, आता लावतो मी अपने सेटिंग को कॉल. हेलो. नहीं, ये गाइस बंद है, लेकिन जियो का है, बहुत काम का है. अगर आप चाहिए तो इसको कांटेक्ट करो. किसके पास है ये वाला डब्बी, ये भी बताना भाई. ये देखो लाइट, इससे तो अच्छा अपना जियो चलता है भाई. ये देखो, अभी भी फुल वर्किंग कंडीशन में है. तो ये अपना फ़ोन है. अभी आपको ये किसी भी फॉलोअर्स को गिफ्ट करना पड़ेगा लगता है मेरे को ये. तो आजचा ब्लॉग आपण इथं संपू. मित्रांनो, आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही पटेंगा तो कर देना, नाही तो नाही केलं तरी चालेल. भेटू मग नवीन ब्लॉगमध्ये.